डेली जी के डोसमध्ये मी अनिल फुले आपलं स्वागत करत आहे. तर करंट अफेअर्सचा आजचा एक छोटासा टॉपिक बघू. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस तर कुठं आयोजित होणार आहे? शाहू स्टेडियम, सातारा, महाराष्ट्र. आणि संमेलनाची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. तर पहा, एकशे बत्तीस वर्षानंतर साताऱ्यात चौथे संमेलन होत आहे आणि त्याच्या मा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर मिलिंद जोशी. आणि संमेलनाध्यक्ष अजून त्यांचं नाव पण अजून जाहीर झालेलं नाही. तर आता स बघ बघा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची स्थापना झाली एकोणीसशे सहा आणि पहिलं संमेलन कधी झालं? मुंबईत अठराशे अठ्याहत्तर आणि त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. संमेलनाचा उद्देश काय होता? मराठी भाषा, साहित्य, लेखकांचा सन्मान आणि प्रचार. मागील काही संमेलन. आता दोन हजार चोवीसचं संमेलन कुठे झालं? चिपळूण, अध्यक्ष होते प्राध्यापक दया पवार. दोन हजार तेवीसचं मुक्ताईनगर, अध्यक्ष प्राध्यापक विजय राजाध्यक्ष. दोन हजार बावीसचं उस्मानाबाद, अध्यक्ष डॉक्टर सुरेश खरे.